नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ही लक्ष्मीची पावलं कशी बनवायची याचा व्हिडिओ बघणार आहोत. ही पावलं मी 6 नंबरच्या मोत्यामध्ये बनवलेली आहेत. तर बघूयात यासाठी आता काय काय साहित्य लागणार आहे आपल्याला. हे बघा मैत्रिणींनो, साहित्य बघतोय आपण आता. साहित्य मी घेतलेलं आहे 6 नंबरचे लाल रंगाचे moti आणि क्रीम कलरचे 6 नंबरचे moti. वायर घेतली आहे 40 नंबरची आणि सुई घेतली आहे 40 नंबरची, वायर ओवली जाईल अशी, आणि कात्री. हे एवढं साहित्य आपण लक्ष्मीची पावलं बनवण्यासाठी लागणार आहे. moti आर्टिकल्स बनवण्यासाठी मैत्रिणींना खूप कमी साहित्य लागतं. फक्त moti 2 रंगांचे आणि वायर, कात्री, सुई एवढंच साहित्य आपल्याला moti आर्टिकल्स बनवण्यासाठी लागत असतं. हे बघा, सुरुवातीला आपल्याला वायरला गाठ मारून घ्यायची आहे. सुई वायरमध्ये ओवून घेतली, वायरला गाठ मारलेली आहे आणि सुईमध्ये वायरमध्ये 20 moti ओवून घेतलेले आहेत मी. आता 20 मोत्यांचा आपल्याला एक गोल बनवायचा आहे. शेवटच्या मोत्यामधून मी सुई आणलेली आहे. हे बघा, या पद्धतीने आपलं गोल तयार झालं. आपल्याला आता हे गोल थोडंसं लूज वाटत असेल तर अजून एकदा वायर पूर्ण या गोलमधून गुंफून घ्यायची. वायर गुंफल्यानंतर 2 लाल रंगाचे moti घ्यायचे आणि ज्या दिशेने आपली वायर आलेली आहे, आता उजव्या दिशेने माझी वायर आली आहे, तर 1 2 3 4 5 6 इकडच्या दिशेने वायर आली पाहिजे. जी इकडं आहे ती इकडं घ्यायची आणि मधले 1 2 3 4 5 6 6 मोत्यामधून सुई ओवून घ्यायची. हे बघा मैत्रिणींनो, वायर इकडच्या दिशेने आहे, मी सुई इकडच्या दिशेने ओवतीये. आपल्याला इथे आता 8 मोत्यांचा एक गोल बनवायचा आहे. म्हणजे हे 6 moti आणि आपण सुईमध्ये ओवलेले 2 moti, असं हे 8 मोत्यांचं आपलं इथे गोल तयार होईल. आतल्या बाजूने गोल घ्यायचा आहे ते.
1 2 3 4 5 6 7 8, 8 मोत्यांचं गोल झालं. आता आपण वायर एकदा फिरवून घ्यायची या आठही मोत्यांमधून. आता इथे आपल्याला बोटं करायची आहेत. तर हे 8 मोत्यांचं झाल्यानंतर तिसरी स्टेप आपली 1 2 3 4 5 या सलग 5 मोत्यांमधून सुई वरच्या दिशेने घेऊन यायची. पहिली स्टेप 20 मोत्यांचं गोल बनवणे, दुसरी स्टेप त्यामध्ये 8 मोत्यांचं एक गोल बनवणे आणि तिसरी स्टेप 1 2 3 4 5, 5 मोत्यांमधून वायर बाहेर आणणे आणि सहाव्या मोत्यावरती, हा जो सहावा moti आहे त्याच्यावरती आपल्याला आता महालक्ष्मीचं बोट बनवायचं आहे. तर सलग तुम्ही 5-6 मोत्यांमधून वायर आणली तरीही चालेल किंवा सुरुवातीला आधी 5 मधून या, सहावा moti जो आहे त्याच्यावरती आपण बोट करणार आहोत. तर एक moti मी लाल रंगाचा सहाव्या मोत्यात वायर आल्यानंतर एक moti लाल रंगाचा घेतलेला आहे आणि सहाव्या मोत्यातून परत सुई ज्या दिशेने वायर आलेली आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई मी ओवून घेतली आणि एकावर एक असे 2 moti आलेले आहेत. आता सातवा moti, हे जे आपण 5 पासून सुरू करतोय ना त्यातला सातवा moti बरं का मैत्रिणींनो. सातवा मोत्यामध्ये मी सुई आणलेली आहे. त्याच्यानंतर आता सातव्या मोत्याला 2 लाल moti घ्यायचे. 2 लाल moti घेतल्यानंतर दुसऱ्या मोत्यात जो सातवा moti आहे म्हणजे आता आपण सहाव्या मोत्यावरती बोट करायला सुरुवात केली. हे आपलं पहिलं बोट. आता आपण दुसरं बोट करतोय. तर दुसरं बोट करताना 2 लाल मणी घ्यायचे आणि एकदाच 1 2 3 बोटं आपली तयार होतात. परत आठव्या मोत्यात यायचं, परत एक लाल रंगाचा moti घ्यायचा, आठव्या मोत्यातून नवव्या मोत्यात जायचं. आता आपली लाल 4 बोटं आली आहेत. नवव्या बोट्यामध्ये आपण एक लाल रंगाचा moti घेतला आणि तो परत सुई नवव्याच मोत्यामधून गुंफून घेतली आहे. हे बघा मैत्रिणींनो, आपले आता हे सलग 4 बोटं आली आहेत. आता आपल्याला परत 1 2 3 4 आणि 5. ही जी वरची लाल 5 रंगांची 5 नंबरचे जे म्हणजे 5 moti जे ओवलेले आपण लाल moti आहेत त्यातून सुई नुसती ओवून आणली आहे मी, जेणेकरून हे बोटं सगळी अशी व्यवस्थित फिट होतील. आणि नंतर परत खालचे जे पांढरे 4 आहेत मोड 1 2 3 4 त्यातून सुई आता गुंफून घ्यायची. म्हणजे एकदा वरचे 5 लाल आणि एकदा खालचे पांढऱ्या रंगाचे moti. अशा पद्धतीनं हे पूर्ण आपण नुसती वायर आहे, आता काही moti ओवत नाहीत आपण, काही नाही, फक्त वायरनी हे पाऊल पूर्ण गुंफून घ्यायचं. आणि या परत दोनदा घेतले मैत्रिणींनो मी हे. आता आपल्याला इकडच्या 1 2 3 4 5 मोत्यांमधून सुई खालच्या दिशेने आणायची. इथे आता आपण एक गाठ मारून घेऊयात. गाठ मारल्यानंतर परत आपण या आडव्या 2 मण्यातून लाल रंगाच्या सुई नेलेली आहे. आता आपण फक्त पाऊल वायरनी गुंफत आहोत. आता काही त्याच्यामध्ये डिझाईन एक्स्ट्रा मणी काहीच आपल्याला घालायचे नाही आहेत, फक्त वायर पूर्ण पावलांचे जे 20 moti आहेत त्यातून गुंफून घेतोय. हे बघा, अशा प्रकारे इथपर्यंत आल्यानंतर इथे अजून एक गाठ मारायची आणि खालच्या या पांढऱ्या 4 मोत्यांमधून सुई ओवून घ्यायची. हे बघा, ओवून घेतली. आता इथे वायर आपण कट करून घ्यायची. हे अशा पद्धतीनं आपलं पाऊल तयार झालंय. हे बघा, हे अशी जोडी पावलांची छान दिसते. गौरी गणपतीसाठी पण हे पावलं खूप सुंदर दिसतात मैत्रिणींनो, पटकन होतात. या पावलांच्या मध्ये तुम्ही रांगोळीचे रंगसुद्धा भरू शकता किंवा असे रंगीत मोतीसुद्धा याच्यामध्ये तुम्ही लाल पिवळ्या रंगाची अशी भरू शकतात. खूप सुंदर दिसतात ही पावलं, नाजूक अशी छान दिसतात. तर तुम्ही नक्की ही पावलं करून बघा मैत्रिणींनो. खूप मैत्रिणींची रिक्वेस्ट होती या पावलांचा व्हिडिओ खूप जणींना हवा होता. थोडासा उशीर झाला मैत्रिणींनो व्हिडिओ बनवायला.
हे बघा, असे पिवळे आणि लाल रंगाचे moti तुम्ही या पावलांमध्ये भरू शकतात किंवा रांगोळीचे रंग एकदम बेस्ट, किंवा अशी जरी पावलं ठेवली तरी पण सुंदर दिसतात. तुम्ही ही पावलं नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. Shree Renuka Moti Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही Shree Renuka Moti Creation या यूट्यूब चॅनलला भेट देतात मैत्रिणींनो, त्याबद्दल धन्यवाद.